लई होत नाही.
Hello everyone, welcome and welcome back to our new vlog. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदीच असेल. आणि आज आमच्या घरी मम्मी जेवण बनवते. आणि आज काय आहे जेवण मम्मी? काय आहे जेवायला?
काय हाय काय हाय म्हणून की नाही माणसाच्या जखमेवरती मीठ का चोळायचं सारखं सारखं?
पण काय आहे ते तरी सांग ना, काय आहे जेवायला? काय आहे काय आहे?
पनीर आहे पनीर.
हो, आज तर पार्टी होगी पार्टी.
काय पार्टी? मला ना फक्त तुम्ही विचारताय मम्मी आज काय बनवायचं एवढंच विचारताय, ऑर्डर सोडताय आणि रिकामे होताय. कधीतरी असं पण बोलत जा, मम्मी तुला जे आवडतं ते कर, असं कधीतरी बोललात ना तर मला पण समाधान वाटेल माझ्या चॉईसचं काहीतरी.
मम्मी तुला जे हवं ते कर, तुला जे हवं ते कर.
काय काय तुला जे हवं ते कर. ऑलरेडी आता सगळं झालंय ते करायचं.
आ- आज पनीरची भाजी आहे स्पेशल.
पण
पीसमध्ये करणार आहेस का असं किसून करणार आहे?
जास्त नखरे करून करणार नाहीये. थोडंसं फक्त मी त्याला पनीर भुर्जी कांदेवाली असते ना तर ती बनवायला आले. ही मला फक्त सांगते मम्मी ही भाजी बनव. थोड्या वेळाने येते. झाली झाली म्हणजे झाली झाली भाजी होईपर्यंत माणसानं दहा वेळा जर झाली झाली म्हणून विचारलं करणाऱ्यानं करणाऱ्यानं कसं करायचं सांग जरासं मला.
<laughs> काहीही करायचं नाही.
चल जाऊ मम्मी, काय करायचं काय करायचं नाही,
नाही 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 करून मग जा कुठे जायचं असेल तिकडे. नुसतं भाजीच राहिली, आमटी बिमटी सगळं करून झालेली आहे.
करून झालंय. तुमच्याकडे काय तुमच्याकडे काय?
वांग तुमच्यासारखी येते ती पनीर बिनीर खाणारी, असं ऑर्डर दिल्यावरती ते असतील ते खातात.
मला चालतं वांग.
मला पण चालतं वांग.
मग हे ठेवू?
आता करतेस तर मग वेस्ट होणार नाही आता ते कांदा बिंदा भाजल्यास.
वे वेस्ट झालं तर बघू की आपण उद्या खायची.
आता वेस्ट झालेला कसं उद्या खाणार आहेस ग तू?
करून ठेवते, उद्या खायचं ग.
चल आवर आवर पटपट, मला भूक लागले.
तुला बारा महिने भूक लागलेली असते.
साडेआठ वाजायला आले, तू अजून जेवण करतेस काय? असे असतंय बे? आ सगळ्यांच्या घरात साडेआठच्या अगोदर जेवण झालेलं असतं आणि आमची मम्मी खूप अशी आळशी झालेली आहे बघा, काही जेवण करत नाही काय नाही, अशी बसून असते नुसतं.
कसं असतंय? जोक होता काय?
हो बघा. आहा, मला थोडं देशील का?
आता हे कोणासाठी करावे? तुझ्यासाठीच करावे की.
अरे मला तसे पाहिजे, दे ना थो थोडेसे दे ग, थोडे थोडेसे असू दे ग, असू दे ना ग, असू का
असंच असंच खायचं, भाजी पण पाहिजे आणि असं पण खायला पाहिजे. एव एवढंच आहे ग, एवढंच आहे ग, थोडंसंच दे ना, थोडंस एवढंसच दे ना, एवढ.
तू? अगं तेवढंच आणि जे जातो मी घरला, माझं माझं ताप नको मला. हा हा हा,
ऐ ग, तुझ्या नादात पडलं काहीतरी.
माझं फेवरेट आहे
पण किती ना सारखं सारखं खायचं. आणि बाबा पण ह्याचा काय करतोय माहितीये का? हा एक मिनिट दाखवते.
बाबा खडूस.
हा तुझे म्हणजे माझे गॅस बारीक करते नाही तर लागायची.
मिस्टर काय करतात माहिती आहे का? तर ना हे चुरा झाला वाटते तो. हे वाले पॅकेट असतात ना, छोटे छोटे वाले हे पॅकेट असतात ना, किती ग्रॅमचं आहे माहिती आहे हे? हो, शंभर ग्रॅमचं पॅकेट आहे.
दोनशे पाचशे.
ही पॅकेट ढीगभर आणून ठेवायची काय गरज असते ना? तर एका वेळेला आणले की नाही सात आठ सात आठ सात आठ सात आठ असे आणतात. आणि मग हिला बघितल्यानंतर काय सारखं तोंडाला.
मम्मीच्या लक्षात नव्हतं, मी आत्ता काढून दाखवला. रे पप्पाने आणले.
मी लपवून ठेवलं होतं ते, कालच झालंय म्हणून मी लपवून ठेवलं होतं, तोपर्यंत तुला दिसलं की ते.
असं द्या रे, असं द्या. आज पनीर भुर्जी खायला या सर्वजण मस्तपैकी. हा हा चला पटापट बनवा आणि द्या आम्हाला.
या हो या. हा
चालतंय, येऊ काय मग? येऊ काय?
या, तोंड घेऊन जावा इथून.
चला बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.